घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माथा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. खोरदड तांड्यात 5 कुटुंबे बहिष्कृत केले म्हणून ट्विटच्या तक्रारीवरून गृहमंत्र्यांच्या आदेशावरून 20 जणांवर रात्री 3 वाजता झाला गुन्हा दाखल. कोरोनाबाधित अन्यायग्रस्त व पीडित समाजाचा मृत्यू झालेल्यांना 10 लाख व संशयित पीडितांना 1 लाख रुपये मिळावे म्हणून बहुजन समाजातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. खोरदड तांड्यात 5 कुटुंबे बहिष्कृत केले. बंजारा समाज जात पंचायतीच्या बद्दल गृहमंत्र्यांना ट्विटवर करून दिली तक्रार. 20 मिनिटात ट्विटरची दखल घेत 20 जणांवर रात्री 3 वाजता झाला गुन्हा दाखल. खोरदड तांडा येथे गेल्या वर्षी घडलेल्या विनयभंग प्रकरणी गुन्ह्यातील संशयितांना जामीन दिला म्हणून संशयितासह जामीन देणाऱ्या कुटुंबाला बंजारा समाज जात पंचायतीने बहिष्कृत केले. या प्रकरणी न्याय मिळत नसल्याने पीडित तरुण दीपक राठोड यांनी गृहमंत्री अनिल देशमुख यांना ट्विट केले. त्याची दखल घेत 20 जणांवरती गुन्हा दाखल तालुका पोलीस स्टेशनला झालेला आहे. प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर या ठिकाणी सर्व जण आपल्या शेतातच राहत आहेत. यात जवळजवळ 5 कुटुंबे म्हणजे 20 ते 25 जण रात्रंदिवस शेतात राहत आहेत. आम्हाला आमच्या जुन्या घरी जाऊ देत नाही, गावात जाऊ देत नाही, कामधंदे करू देत नाही. आम्ही जगायचे कसे, असे अनेक प्रश्न यांना पडलेला आहे. आम्हाला न्याय मिळावा म्हणून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. गावातील सरपंच नाना पाटील व माजी सरपंच विकास पाटील, बालू पाटील माजी सरपंच हे प्रत्यक्ष गावात घटनास्थळी घेऊन गेले असता ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्यांचे म्हणणे आहे, आम्ही कोणाला अडवत नाही, तसे लेखी द्यायला तयार आहोत. दळण किराणा या ठिकाणी सरांनी तपास करावा, मग आम्ही आमची गावबंदी केली कुठे, असे सरपंच नाना पाटील व त्यांच्या बंजारा समाजातील नागरिकांचे म्हणणे आहे.
एक विनाभंगाची केस झाली होती. त्या कारणावरून माझ्या समाजाने माझ्यासह इतर 5 कुटुंबांना या लोकांनी बहिष्कृत केलेलं आहे जात पंचायत बोलून. आणि त्यांच्या जात पंचायतीमध्ये जे रूल आहेत की सार्वजनिक ठिकाणी न येऊ देणे, लग्न, धार्मिक सोहळा, लग्न समारंभ, धार्मिक कार्यक्रम, अंत्यविधी अशा कारणात न येऊ देणे, असे सगळे रूल ते फॉलो करतायत आणि आमच्या सगळ्या कुटुंबांवर ते छळ करतायत आणि त्या लोकांनी आम्हाला वाळीत टाकून गावाबाहेर काढलेलं आहे. त्यामध्ये आम्ही सगळे 5 कुटुंबामध्ये जवळपास 30-35 लोक आहोत. तरी तुमच्या माध्यमातून पुढेही मला असा न्याय मिळावा अशी अपेक्षा करतो.
मी काय गुन्हा केला आहे त्यांच्यावाला? मी कुठं जाऊ, कसं जगू, कसं राहायचं, कसं खायचं? काम करू देत नाही, कामाला जाऊ देत नाही, काही पण करू देत नाही ते लोक. जगणं एकदम मुश्किल झालं आता. आमच्या मुली आहेत, मुलं आहेत, त्याचं जमू देत नाही, कुठं बी जाऊ देत नाही. कोणी आले का असं सगळा सोयरे लगेच तिथं काही बी खडे टाकून देतात, लगेच ते सगळे सपन सगळं तोडून टाकतात ते. आम्ही कसं काय त्यांचं लग्न या करायचं?
मी त्यांना बऱ्याचदा समजवण्याचा प्रयत्न केला, त्यांना पण या लोकांना यांच्या भानगडी पण झाल्या, पण एकमेकवर केशी वगैरे काही होऊ दिलं नाही. आणि त्यांचा जो आरोप आहे की आम्हाला जात बाहेर टाकला बुवा, यांना तर विचारला असता हे म्हणे आम्ही तसं काही प्रकार केलेला नाही. आणि त्यांना
कारण तुम्हाला दोघी बाजू सेम असल्या पाहिजेत.
दोघी बाजू सेम राहते.
हां.
त्यांचा आरोप असा आहे की आम्हाला जात बाहेर टाकला आणि यांना इथं चौकशी केला असते या म्हणे आमचं कुठंच काही झालं नाही, आम्ही त्यांना काही बोलायला तयार नाही.
हा.
ते जर इथं येत असतील आम्ही त्यांना येऊ द्या राहू द्या, जेव्हा आम्ही बोलणार बा तेव्हा तुम्ही आम्हाला बोला, यांचं म्हणणं असं आहे.
पूर्ण जगात महाराष्ट्रात कोरोना विषाणू महामारीने थैमान घातले आहे. त्यातच कोरोना बाधित अन्यायग्रस्त आहे, पीडित आहे. अशा समाजाला मृत्यू झालेल्या यांना 10 लाख रुपयाची मदत शासनाकडून मिळावी, तसे कोरोना संशयित पीडित आहेत त्यांनाही 1 लाख रुपयापर्यंत आर्थिक मदत करावी, असे बहुजन समाजाचे अध्यक्ष कुमारी मायावतीजी व महाराष्ट्र राज्याचे प्रभारी ॲडव्होकेट वीर सिंग साहेब यांनी महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप तांडे यांच्या आदेशाने धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष आनंद सैंदाने यांनी मान्य जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. बहुजन पार्टीतर्फे संपूर्ण महाराष्ट्र सरकारला जाग यावी यासाठी निवेदन देऊन वरील सर्व मागण्या मागण्यात आल्या आहेत. त्यासाठी आज मूक आंदोलन करून सरकारला जाग यावी म्हणून निदर्शने करण्यात आली. यावेळी जिल्ह्याचे प्रभारी मिलिंद बैसाने, जिल्ह्याचे उपाध्यक्ष संजय हिरे, जिल्हाध्यक्ष आनंद सैंदाने, जिल्हा सचिव ॲडव्होकेट वकील आदी सर्व उपस्थित होते.
बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहीण कुमारी मायावतीजी आणि महाराष्ट्र राज्याचे प्रभारी ॲडव्होकेट वीरसिंग साहेब आणि महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट संदीपजी ताजने साहेब यांच्या आदेशान्वये धुळे जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या वतीने जे काय आज कोरोनाचं संकट महाराष्ट्रामध्ये, या जगामध्ये आणि या देशात निर्माण झालेलं आहे, त्या संकटावर मात करण्यासाठी जो समाज आहे, जो गरीब समाज आहे की जो आता अन्यायग्रस्त आहे, पीडित आहे, या समाजाला शासनाकडून मृत्यू व्यक्तींना 10 लाखाची मदत करावी आणि जे संशयित पीडित आहेत कोरोनाच्या, तर त्यांना 1 लाखाची आर्थिक मदत द्यावी. तसेच जे काही महाराष्ट्रामध्ये हे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना यांचे त्रिकूट सरकार जे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, त्या सरकारचं ध्येय धोरण हे आंबेडकरी जनतेच्या विरोधामध्ये बरंचसं चाललेलं आहे. म्हणून या नाकर्ते सरकारचं नाकर्तेपण उघड करण्यासाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये निवेदन देण्याचं काम सुरू आहे. तसेच बहुजन समाज पार्टीच्या वतीने जे आंदोलन घेण्यात आलेलं आहे, त्या महाराष्ट्रामध्ये जे काही दलित समाजावर, बौद्ध समाजावर जो काही अन्याय अत्याचार होत आहे, त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी किंवा दलितांवर जे काही अन्याय होत आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये निवेदन देऊन निदर्शने करण्यात येत आहे. पण आम्ही हे मूक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीच्या घोषणा दिलेल्या नाही, कुठल्याही शासनाचे आम्ही नियम मोडलेले नाहीत. आणि शासनाच्या वतीने जे काही आंबेडकरी जनतेवर जो काही अन्याय होते त्या केसेसच्या संदर्भामध्ये विशेष करून एक सरकारी वकील नेमून जे काही अन्याय करणारे लोक आहेत, ज्यांनी जे काही जगतापचा खून केला, गजबेचा खून केला आहे, तर त्या लोकांना कठोर शासन करण्यासाठी विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून त्या लोकांना न्याय मिळवून द्यावा आणि आरोपींवर दंडात्मक कारवाई मोठ्या प्रमाणामध्ये करण्याकरिता आज बहुजन समाज पार्टीच्या धुळे जिल्हा शाखेच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी माननीय जिल्ह्याचे प्रभारी मिलिंद बैसाने साहेब, जिल्ह्याचे उपाध्यक्ष संजय भाऊ आहिरे, मी जिल्हा अध्यक्ष आनंद सैंदाने, जिल्हा सचिव वकील साहेब या सर्वांच्या नेतृत्वामध्ये, मार्गदर्शनामध्ये शिरपूरचे आमचे काही कार्यकर्ते त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आज निवेदन देत आहोत.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.